shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे किंक्रांत आणि संध्याकाळ ही दिवसाच्या शेवटी शांततेची आणि विचार करायची वेळ असते. झोपण्यापूर्वी केलेली सकारात्मक कृती, विचार आपल्याला केवळ मानसिक समाधानच देत नाही, तर आपल्या जीवनामध्ये दुःख, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी खूप मदत करते. भारतीय जीव जीवनशैलीत अनेक उपाय असे आहेत जे जप, ध्यान, साधना, आभार प्रदक्षिण किंवा धार्मिक पूजा यामध्ये समाविष्ट मानले जातात. आपण आपल्या जीवनात कितीही कष्ट केले तरी काही वेळा दुःख, नकारात्मकता किंवा गरिबी आपला पाठलाग करत असते. पण आज आपण अशा एका सोप्या आणि अतिशय प्रभावी उपायाबद्दल माहिती बघणार आहोत की जो तुम्हाला आधुनिक ताण, तणाव, दुःख असे आर्थिक अडथळ्यांमधून तसेच आर्थिक अडथळ्यामधून बाहेर काढण्यास मदत करेल. आपण फक्त एक साधं काम करायचं आहे की जे संध्याकाळी झोपण्याआधी आपल्याला हे हा उपाय करूनच याचा आपल्याला अनुभव घ्यायचा आहे, करून बघायचा आहे. हा उपाय अतिशय अत्यंत प्रभावशाली आहे, त्यामुळे आवर्जून आज संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर झोपण्याआधी आपल्याला एक प्रभावशाली उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तो उपाय करायचा आहे, तो उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. मानवी मन अत्यंत प्रभावशाली असते. संध्याकाळी झोपण्यापूर्वीचा काळ हा आपले विचार, भावना आणि आपल्या अंतर्मनासाठी खूप परिणामकारक असतो. कारण हे असं एक वेळ आहे जेव्हा आपण आरामात दिसतो, दिवसातील घडामोडींचा विचार करतो आणि आपल्या अंतर्मनाशी संपर्क साधतो. तर संध्याकाळ ही केवळ दिवसाच्या शेवटचा काळ नव्हे, तर तो दीर्घ विश्रांतीपूर्वी मूळ विचार आपले सेट करण्याचा एक मार्ग आहे. भारतीय परंपरेत झोपण्याआधी केलेल्या काही खास कार्यांमुळे केवळ दुःख व तणाव दूर दूरच होत नाही, तर सकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. ते आपले मन निकोप ठेवण्यास मदत करते. घराचे ऊर्जा क्षेत्र म्हणजे घरातील निर्णय, आर्थिक स्थिती आणि घरातली संस्कृती ही आपल्यातील आध्यात्मिक दृष्टिकोनावर अवलंबून असते. तर झोपण्यापूर्वी करा करावयाची कामं. आता बाह्य परिस्थिती बदलण्यासाठी आपण झोपण्याआधी कोणती विशिष्ट कामं करून करू शकतो ते बघा. तर झोपण्यापूर्वी एक तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा दिवा लावा. दिव्याच्या प्रज्वलनाने केवळ प्रकाशच पसरत नाही तर नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशी किंवा देवघरात दिव्याची प्रज्वलित करण्यास अधिक फायदा होतो. तर त्याला दिवा लावताना काय एक मंत्र पठण करायचं आहे. तो मंत्र आहे ओम जयंतु दीपो देवस्य ज्योतिर्भ भवतु पावनम. मंत्र परत एकदा सांगते, ओम जयतु दीपो देवस्य ज्योतिर्भव वतु पावनम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. किंवा तुम्ही आता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील म्हटला तरी चालणार आहे. आता धनासाठी कुबेर मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर घरामध्ये आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी हे करू शकता तुम्ही. आता रात्री आपल्या कुलदैवताला प्रसन्न करण्यासाठी कुबेर मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. तर कुबेर मंत्र असा आहे, ओम यक्षाय कुबेराय वैष्णवनाय धनधान्याधिपतये नमः. मंत्र परत एकदा सांगते, ओम यक्षाय कुबेराय वैष्णवनाय धनधान्याधिपतये नमः हा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा पठण करा किंवा कमीत कमी अकरा वेळा तरी तुम्हाला पठण करायचं आहे. परंतु एकशे आठ वेळा केल्याने आपल्याला त्याचे लवकर परिणाम दिसून यायला सुरुवात होईल. तर आपल्याला झोपण्याआधी पाच गोष्टींचा विचार करायचा आहे ज्या तुमच्यासाठी चांगल्या घडल्या त्यासाठी आपल्या जीवनातील आशीर्वाद विचारात घेतल्याने मन सकारात्मक राहते आणि दुःख कमी वाटतं. झोप सा झोपण्याचं वातावरण साफसफाई आणि शांतता ठेवा. झोपण्यापूर्वी बेडरूम आणि देवघर स्वच्छ ठेवा. प्रसन्न वाटण्यासाठी चंदन, अगरबत्ती किंवा कापूर लावा. त्याचबरोबर रात्रीच्या झोपेपूर्वी पाण्याच्या लोट्यात थोडंसं गंगाजल टाका आणि झोपताना तो लोटा देवाजवळ ठेवा. हे पाणी सकाळी टाकले की नकारात्मक ऊर्जा दूर जाते. आता ज पूजा अर्चा, तर बघा झोपण्यापूर्वी झोपण्यापूर्वी आई लक्ष्मी, सरस्वती किंवा आपल्या कुलदैवताची कुलदेवताची छोटीशी पूजा करा आणि यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे, त्यांना आशीर्वाद मागायचा आहे. छोटीशी पूजा म्हणजे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला ध्यान करायचं आहे. शांतपणे डोळे मिटा आणि आपला श्वास हलका ठेवा. ध्यान केल्याने मन शांत होतं. या उपायांचा परिणाम जर तुम्ही प्रत्येक रात्री झोपण्याआधी झोपण्याआधी वरील कृती पाळल्या तर घरात घराच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा कमी होईल. तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक आणि मानसिक सकारात्मक शक्ती यायला लागेल.
तसेच आर्थिक समस्यांचा हळूहळू निष्पात होईल, मनात शांतता राहील आणि दुःख हळूहळू संपण्यास मदत होईल. तर मित्रमैत्रिणींनो, हे उपाय सोपे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणणारे आहेत. यातील कोणताही उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरला जाऊ शकतो. जर तुमचा अनुभव तुम्हाला याचा काही अनुभव आला तर आवर्जून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उपाय तुम्ही दररोज करू शकता. ज्यांनी ज्यांना शक्य झालं त्यांनी आजपासून उपायाला सुरुवात करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी गुरुवारपासनं या उपायाला सेवेला सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.